नमस्कार. PARIS Foundation प्रस्तुत मनाचे खेळ या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या जगण्याचा, बोलण्याचा एक महत्वाचा भाग आहे. आजचा आपला विषय आहे टोमणे, किंवा ज्याला आपण इंग्रजीत सार्कॅझम म्हणतो. आता काहींना हे खूप त्रासदायक वाटतं, तर काहींसाठी ही एक कला आहे. पण यामागे आपलं मानसशास्त्र नक्की काय सांगतं? चला, आज हेच समजून घेऊया. चला, सुरुवातच करूया एका अशा विचाराने जो तुम्हाला थोडा धक्का देईल. विचार करा, आपल्या ग्रुपमध्ये एक मित्र असतो जो सतत टोमणे मारत असतो. आपल्याला वाटतं की काय यार, किती त्रासदायक आहे हा. पण थांबा, मानसशास्त्रानुसार तोच मित्र तुमच्या ग्रुपमधला सगळ्यात हुशार माणूस असू शकतो. आता हे ऐकून थोडं विचित्र वाटलं असेल, हो ना? मला खात्री आहे, असा एक नारद मुनी किंवा दीड शहाणा आपल्या सगळ्यांच्याच ओळखीत असतो, नाही का? म्हणजे साधं काही विचारलं तरी सरळ उत्तर द्यायचं नाही. आपण त्याला अनेकदा उद्धट समजतो, पण खरं सांगू, त्याच्या या तिरकस बोलण्यामागे एक वेगळंच शास्त्र आहे. मग काय आहे हे शास्त्र? चला, जरा खोलात शिरून बघूया की टोमण्यांच्या मागे आपला मेंदू नक्की काय काय करतो. कारण हे फक्त शब्दांचे खेळ नाहीत, तर यामागे एक जबरदस्त मेंटल एक्सरसाइज, एक मानसिक कसरत दडलेली आहे. आता इथे बघा, सरळ बोलणं म्हणजे कसं, बाहेर पाऊस पडतोय, हे मेंदूसाठी अगदी सोपं काम आहे, सरळ रस्त्यावरून चालण्यासारखं. पण टोमणा मारणं किंवा तो समजून घेणं हे म्हणजे मेंदूसाठी एक प्रकारची मेंटल जिम्नॅस्टिक्स आहे, एक खूपच गुंतागुंतीची आणि आव्हानात्मक कसरत. आणि ही कसरत कशी चालते, तर आपला मेंदू एकाच वेळी दोन मोठ्या गोष्टी करतो. पहिली गोष्ट, बोललेल्या शब्दांचा जो खरा अर्थ आहे त्याला चक्क दुर्लक्षित करायचं, आणि दुसरी गोष्ट, आवाजाच्या टोनमधून आणि हावभावांमधून त्या शब्दांच्या अगदी विरुद्ध भावना समोरच्यापर्यंत पोहोचवायची. कमाल! आणि हे सगळं शक्य होतं एका खास क्षमतेमुळे, जिला मानसशास्त्रात म्हणतात ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग. म्हणजे काय, तर जे दिसतंय किंवा जे ऐकू येतंय त्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची ताकद. आणि हीच क्षमता उच्च बुद्धिमत्तेची खरी ओळख मानली जाते.
बरं, हे सगळं फक्त बोलण्यापुरतं आहे की याला काही शास्त्रीय आधार पण आहे? तर हो, नक्कीच आहे. चला बघूया की मोठमोठी संशोधने याबद्दल काय सांगतात. कारण हे फक्त एक मत नाहीये, यावर खूप अभ्यास झालाय.
हार्वर्ड आणि कोलंबियासारख्या जगातल्या मोठ्या युनिव्हर्सिटीजनी मिळून यावर अभ्यास केला आणि त्यांना काय सापडलं, तर सार्काझममुळे आपली क्रिएटिव्हिटी म्हणजे सर्जनशीलता वाढते. इतकंच नाही, तर मेंदूची कॉग्निटिव्ह फ्लेक्झिबिलिटीसुद्धा सुधारते. म्हणजे मेंदू एकाच वेळी वेगवेगळ्या अँगल्सनी विचार करायला शिकतो.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांचा अभ्यास सांगतो की जे लोक सार्काझम वापरतात किंवा सहज समजून घेतात, ते इतरांपेक्षा तब्बल तीन पट जास्त क्रिएटिव्ह असू शकतात. विचार करा, तीन पट हा आकडा खरंच खूप मोठा आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर सार्काझम म्हणजे तुमच्या मेंदूचा जणू काही वर्कआउटच आहे आणि हा वर्कआउट जितका जास्त होईल, तितकी अवघडातली अवघड समस्या सोडवण्याची तुमची ताकद वाढेल.
ओके, मग हे सगळं तर कळलं, पण मग जेव्हा कोणी आपल्याशी असं तिरकस बोलतं, तेव्हा आपण काय करायचं? रागवायचं की अजून काही? याला सामोरं कसं जायचं?
यासाठी ना तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवू शकता. एक, लगेच चिडू नका. उलट समोरच्याच्या हजरजबाबीपणाचा कौतुक करा. याने नाती टिकतात. दोन, कधीतरी स्वतः पण थोडा हलका-फुलका सार्काझम वापरून बघा. तुमच्याच मेंदूला एक छान चॅलेंज मिळेल. आणि तीन, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, लक्ष्मण रेषा ओळखा. आपलं बोलणं लोकांना हसवण्यासाठी असावं, रडवण्यासाठी नाही. टोमणा आणि अपमान यातला फरक कळणं ही सुद्धा बुद्धिमत्ताच आहे.
तर मग ह्या सगळ्याचा निष्कर्ष काय? आपण यातून काय शिकलो? याचा शेवटचा आणि महत्त्वाचा विचार काय आहे? थोडक्यात काय, तर सार्कॅझम प्रत्येकाला जमत नाही. It's not everyone's cup of tea. त्यासाठी खरंच एक शार्प आणि तल्लख मेंदू लागतं. ही बुद्धी आणि विनोद यांची एक भन्नाट जुगलबंदी आहे.
तर मग आता सांगा, तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या कोणत्या जीनियस मित्राचा किंवा मैत्रिणीचा चेहरा आलाय, ज्याच्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन आता कदाचित कायमचा बदलेल?
तर मनाचे खेळच्या या भागात आपण इथेच थांबूया. आशा आहे की तुम्हाला हा विषय नक्कीच आवडला असेल. हे विश्लेषण सादर केलं आहे डॉक्टर अजित पाटील यांनी. अधिक माहितीसाठी किंवा समुपदेशनासाठी तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. हा भाग पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच एका नवीन आणि इंटरेस्टिंग मानसिक खेळासोबत.
मनाचे खेळ, PARIS Foundation.